तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी. विलास अण्णाप्पा कांबळे, राहणार दिंडनेर्ली, तालुका करवीर, हे गेल्या आठवड्यापासून बेपत्ता झाले आहेत. कोल्हापूर गारगोटी रोडवरून ते बेपत्ता झाल्याचे समोर येत आहे. विलास हे मानसिकदृष्ट्या आजारी असून सदर व्यक्ती कोणाला आढळल्यास खालील क्रमांकाशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक सत्याऐंशी सदुसष्ट चोपन्न त्रेसष्ट चाळीस आणि सत्तर सत्तावन्न सत्तावीस चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.